आज मी बनवणार आहे पालकाची भाजी. त्यासाठी एक कढई घेतली. कढई ते गरम झाल्यानंतर, सॉरी, तेल गरम झाल्यानंतर जिरे टाकले, हिरवी मिरची टाकली, कांदा टाकला. तो व्यवस्थित परतून घेतलेला आहे. लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. तुम्हाला जर भाज्यामध्ये टमाटर पाहिजे असेल तर तो सुद्धा टाकू शकता, नसेल तर सुद्धा चालतो. मी टमाटर होता म्हणून माझ्याकडे टमाटरसुद्धा मी टाकलेला आहे. शेंगदाण्याचं कूट टाकलं, मुगाची डाळ टाकली, ती व्यवस्थित परतून घेतली. चवीप्रमाणे मीठ टाकलं, हळद टाकली आणि तेलामध्ये सगळं मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घेतलं. मग पालक टाकला, पालक व्यवस्थित मिक्स करून घेतला. त्या मिश्रणामध्ये डाळ, शेंगदाण्याचं कूट, मीठ वगैरे होतं त्यामध्ये. माझ्याकडे जास्त पालक होता, थोडंसं पाणी टाकलं. ते पाणी भाजीमध्ये शोषून घेतं आणि भाजी अशी रटरट शिजायला पाहिजे तरच मजा येते. इकडं भाजी बघा शिजून कमी झालेली आहे. आणि पालकाच्या भाजीमध्ये खूप सारं आयरन असतं. आता पालकाच्या भाजीचं सीझन सुरू आहे बाजारामध्ये. मी पालकाच्या अनेक व्हिडिओ टाकलेला आहे, तो सुद्धा बघा. आणि इकडं ताट रेडी आहे.